संत तुकाराममहाराज सांगतात, जो ब्रह्म जाणतो तो जगात सामान्य दिसतो, पण अंतरात्म्याने ब्रह्माशी एकरूप असतो. गेली त्याची जाण ब्रह्म तोची झाला, अंतरी निवाला पूर्णपणे, पूर्णपणे झाला राहतो कैशा रीती. त्याची स्थिती सांगतो मी, सांगतो मी तुम्हा एका मनोगात. राहतो मूर्खवत जगामाजी, जगात पिशाच अंतरी शहाणा, सदाब्रह्मी जाणा निमग्न तो, निमग्न तो सदा जैसा मकरंद. अंतर्बाह्य भेद वेगळाले, वेगळाले भेदकीर्ती त्या असती. हर्यदगत त्याची गती न कळे कवणाला, न कळे कवणाला त्याचे हेची वम. योगी जाणे वम खूण त्याची, खूण त्याची जाणे जे तैसे असती. तुका म्हणे भ्रांती दुजियाला. 1. गेली त्याची जाण ब्रह्म तोची झाला, अंतरी निवाला पूर्णपणे. अर्थ, ज्याला ब्रह्माची जाणीव झाली तोच स्वतः ब्रह्मस्वरूप झाला, त्याच्या अंतरी परमात्म्याचा पूर्ण निवास झाला. 2. पूर्णपणे झाला राहतो कैशा रीती. त्याची स्थिती सांगतो मी. अर्थ, असा ब्रह्मनिष्ठ साधक जगतो कसा, त्याची स्थिती मी सांगतो. 3. सांगतो मी तुम्हा एका मनोगात. राहतो मूर्खवत जगामाजी. अर्थ, तो साधा अज्ञान्यासारखा जगतो, पण अंतरी मात्र परब्रह्माचा अनुभव घेत असतो. 4. जगात पिशाच अंतरी शहाणा, सदाब्रह्मी जाणा निमग्न तो. अर्थ, बाहेरून तो सामान्य, कधीकधी वेडा वाटतो, पण आतून तो सदैव ब्रह्मात लीन असतो. 5. निमग्न तो सदा जैसा मकरंद, अंतर्बाह्य भेद वेगळाले. अर्थ, जसा मधमाशा मकरंदात पूर्ण बुडतो, तसा हा साधक अंतर बाह्य भेद सोडून ब्रह्मात बुडतो. 6. वेगळाले भेदकीर्ती त्या असती. हर्यदगत त्याची गती न कळे कवणाला. अर्थ, बाह्य जगात त्याची कीर्ती असली तरी त्याच्या हृदयातील खरी गती, स्थिती कुणालाही कळत नाही. 7. न कळे कवणाला त्याचे हेची वम. योगी जाणे वम खूण त्याची. अर्थ, हे गुपित सामान्यांना कळत नाही, फक्त खरे योगीच त्याची खूण ओळखतात. 8. खूण त्याची जाणे जे तैसे असती. तुका म्हणे भ्रांती दुजियाला. अर्थ, ज्यांना आत्मानुभव आहे तेच ही स्थिती जाणतात, बाकीच्यांना ती भ्रांतीसारखी वाटते, पण भाविकाला शांती मिळते. दुकजियाला भ्रांती भाविकाला शांती. साधूची ती वृत्ती लीन झाली, लीन झाली वृत्ती ब्रह्माते मिळाले. जळांत आटले लवण जैसे, लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेरी येत नाही खरे त्यातून या, त्या सारिखे तुम्ही जाणा साधुवृत्ती. पुन्हा न मिळती मायाजाळी, मायाजाळ त्यांना पुन्हा रे बाधेना. सत्य सत्य जाणा तुका म्हणे. 1. दुकजियाला भ्रांती भाविकाला शांती. साधूची ती वृत्ती लीन झाली. अर्थ, ज्यांना आत्मानुभव नाही त्यांना ही भ्रांतीसारखी वाटते, पण खऱ्या भाविकाला मात्र शांती मिळते, कारण साधूची वृत्ती पूर्ण ब्रह्मात लीन झालेली असते. 2. लीन झाली वृत्ती ब्रह्माते मिळाले. जळांत आटले लवण जैसे. अर्थ, साधूची वृत्ती ब्रह्मात पूर्णपणे विलीन झाली आहे, जशी मिठाची ढेकळी पाण्यात विरघळते.
3. लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेरी येत नाही खरे त्यातून या. अर्थ, जसं मीठ एकदा पाण्यात विरघळलं की ते वेगळं बाहेर काढता येत नाही, तसं साधू पुन्हा मायाजाळात गुंतत नाही. 4. त्या सारिखे तुम्ही जाणा साधुवृत्ती पुन्हा न मिळती मायाजाळी. अर्थ, साधूची वृत्ती एकदा ब्रह्माशी एकरूप झाली की ती पुन्हा कधीही मायाजाळात अडकत नाही. 5. मायाजाळ त्यांना पुन्हा रे बाधेना, सत्य सत्य जाणा तुका म्हणे. अर्थ, तुकाराममहाराज सांगतात, हेच खरे सत्य आहे, मायाजाळ अशा साधकाला पुन्हा कधीही बांधू शकत नाही. भाग 1 मध्ये साधकाची ब्रह्मनिष्ठ स्थिती आणि तिची गूढ लक्षणं सांगितली आहेत आणि भाग 2 मध्ये साधूची वृत्ती मीठ पाणी उपमेने ब्रह्माशी कायमची एकरूप कशी होते ते सांगितलं आहे. श्रीराम कृष्ण हरी.